सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण लांब बाहीची खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. तर चला मग बाहीची उंची आणि रुंदी किती घेतली आहे ती बघूया. तर बाही तयार करायची आहे 8 इंचाची, त्यामुळे 1 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. त्यानंतर 9.5 इंच रुंदी घेतलेली आहे. कॅफाईट घ्यायची आहे 3 इंच, खुल्या साईडनी कॅफाईट घ्यायची आहे 3 इंच. ज्या ठिकाणी कॅफाईटसाठी पॉईंट दिलेला आहे तिथून आतल्या साईडने 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि जॉईंट भागाकडून 1 इंचावरती आणि इथून पाठीमागालचा आकार देऊन कंप्लीट करायचा. त्यानंतर समोरचा आकार देऊन घ्यायचा आहे 0.75 इंचावरती. लगेच इथं खालच्या साईडने आपल्याला बॉटम घ्यायचा आहे 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच आणि असे क्रॉसमध्ये रेष ओढायची आणि बाही कट करून घ्यायची. अगोदर पाठीमागलचा आकार कट करून घ्यायचा, बाही उकलायची आणि समोरचा आकार कट करून घ्यायचा. खूप सुंदर बाहीची डिझाईन आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बाही परत फोल्ड करून घेतलेली आहे आणि सेंटरवरती आपल्याला वरच्या साईडने 2.5 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आहे. त्यानंतर इथं 1.5 इंच, वरच्या साईडने पण 1.5 इंच, खाली पण 1.5 इंच आणि इथे एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने बॉक्स तयार करायचा. 1.5 इंचापेक्षा तुम्ही जास्त पण घेऊ शकता, 2 इंच वगैरे. तर इथं जो आपण बॉक्स तयार केला आहे त्याचा सेंटर काढला आहे आणि आता इथून आपण बाहीला आकार देऊन घेऊया, म्हणजे डिझाईनसाठी आकार देऊन घेऊया. तर या पद्धतीने आकार द्यायचा आहे. तर सेंटरपासून आपण असं वर घेणार आहोत. सेंटर काढा किंवा असं डायरेक्ट तुम्ही घेऊ शकता वरती. इथं आकार तयार आहे तर हा कट करून घेऊया. खूप सुंदर डिझाईन आहे आणि काठपदर साडीवरच्या ब्लाऊजसाठी सुद्धा एकदम छान दिसते ही. आणि हे आपण कट करून घेतलंय, हे पहा या पद्धतीने. याच पद्धतीने ब्लाऊज पीसचा सुद्धा आपल्याला भाग घ्यायचा आहे. चला मग आता बाही शिवायला घेऊया. ब्लाऊज पीसचा भाग खालच्या साईडने ठेवायचा आहे, त्याची वरच्या साईडने सरळ बाजू आणि खालच्या साईडने उलटी बाजू आणि अस्तरचा भाग त्याच्यावरती ठेवायचा आहे बरोबर. आणि आता इथं आपण टाचण्या लावून घेऊया, म्हणजे जी आपण कट केलेली मार्किंग आहे, आकार दिलेला, तो आपल्याला व्यवस्थित शिलाई देता येईल. त्यामुळे आपण तिन्ही साईडने अशा टाचण्या लावून घेतलेल्या आहेत आणि आता आपण शिलाई देऊन घेऊया. 0.25 इंचावरती आपल्याला खालच्या साईडने शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. सावकाश फिनिशिंगसह आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि इथं जे कोने वगैरे आहेत ना, त्या ठिकाणी कोना आला की सुई कपड्याच्या आतमध्ये ठेवायचं, टंचन उचलायचं आहे, कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि मग शिलाई द्यायची आहे. त्यामुळे कोणे व्यवस्थित येतात. तर इथं सोबत सोबत मी ज्या शिलाईमध्ये येत आहेत त्या टाचण्या पण काढत आहे. टाचण्या लावल्याशिवाय शिलाई द्यायची नाही, नाहीतर मग फिनिशिंग व्यवस्थित नाही येणार. तर या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर आतमधला जो डिझाईनचा एक्स्ट्रा कपडा आहे ना ब्लाऊज पीसचा, तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
जसं व्हिडिओ दाखवत आहे ना त्यानुसार कटिंग करून घ्यायचं आहे एक्स्ट्रा कपडा. एक्स्ट्रा कपडा कट करून काढल्याच्या नंतर थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला कट द्यायचे, छोटे छोटे कोण्याच्या ठिकाणी व्यवस्थित कट देऊन घ्यायचा आहे. त्यामुळे कोणा व्यवस्थित पलटी होतो. कोण्याच्या ठिकाणी जर कट व्यवस्थित नाही बसला तर पलटी नाही होत व्यवस्थित, त्यामुळे कट द्यायचा आहे बरोबर कोण्याच्या ठिकाणी. आणि सर्व ठिकाणी असे छोटे छोटे कट द्यायचे शिलाईच्या अर्ध्यापर्यंत. मग आता आपण पलटी करून घेऊया. जे कोणे वगैरे आहेत ते व्यवस्थित काढून घ्यायचे या पद्धतीने. आणि आता वरच्या साईडने एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची. शिलाई देत देत बरोबर करायचं आणि शिलाई देऊन घ्यायची आहे. ही जी बाही आहे ना 5 ते 10 मिनिटातच तयार होते. दोन्ही साईडच्या बाह्या म्हटलं तर 10 मिनिटातच तयार होते. आणि याचा लुक शेवटी बघा खूप सुंदर लुक येतो या डिझाईनचा. आता आपण इथून शिलाई देऊन घेत आहोत. कोण्यापाशी वगैरे व्यवस्थित शिलाई देऊन घ्यायचंय. कोणे किंवा गोल राऊंड असतात ना त्या त्या ठिकाणी काळजीपूर्वक शिलाई द्यायचे. घाई करायची नाही शिलाई देत त्यावेळेस. आपण जर घाई केली ना तर फिनिशिंग बिघडते आणि व्यवस्थित पण बाही दिसत नाही. म्हणजे बाहीच म्हणा, कोणताही जो पार्ट असतो ना तो व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे सावकाश शिलाई देऊन घ्यायचं आहे. अशी शिलाई देऊन मी कंप्लीट केलेली आहे. त्यानंतर ही बाही अस्तरच्या साईडने करूया आणि वरच्या साईडने शिलाई देऊन घेऊन ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा कट करून घेऊया. तर इथं एक्स्ट्रा कपडासुद्धा मी कट करून घेतलेला आहे. तर इथं माझ्याकडे असे मोठे मणी आहेत, तर तुम्ही या ठिकाणी पॅच वगैरे अटॅच करू शकता. तर इथं मी सेंटरवरती असा मणी लावत आहे. 1 2 वगैरे असे मणी लावू शकता. व्यवस्थित पॅक करून घ्यायचे मण्याला. पॅक केलं की खालच्या साईडने गाठी देऊन घ्यायच्या, त्यामुळे निसटणार नाही हे मणी. तर इथं माझ्याकडे एक सुंदर अशी लेस आहे, तर मी लेस खालच्या साईडने लावणार आहे. जर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता किंवा स्किप केली तरी चालतं. असंही तुम्ही बाही तयार करू शकता. तर ही माझ्याकडे अशी लेस आहे, तर ही लावून घेणार आहे. या लेसमुळे बाहीला एवढा सुंदर लुक आला होता की बस एकदम छान दिसत होती. अशी लेस असेल तर लावा किंवा साधी तुमच्याकडे जी कोणती अवेलेबल आहे ती सुद्धा तुम्ही लावू शकता.
तर इथे आपल्या बाहीची डिझाईन कंप्लीट झालेली आहे. तुम्हा सर्वांना समजलंच असेल की बाहीची कटिंग कशी करायचं, याला शिलाई कशी द्यायची आहे. सुंदर बाहीची डिझाईन आहे आणि सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे ही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.